आयो. चला नमस्कार सगळ्यांना भावांनो बहिणींनो. जेवाय चला, दाजीला जायचंय कामाला. वरण केलंय वरण, गरम गरम वरण, बाजरीची भाकर. 11 वाजले 11. आज शनिवारी, आज बाजार आहे गावचा. पोरींना सकाळ सकाळ आता शाळा सोडून आलो शाळेत. आता काय झालं, सकाळी गेली लाईट लवकरच. थंडी गारठ्या गोठ्याचा आज काय म्हणजे मग उरकलं नसल्यामुळं पिलू घरीच आहे, आज काय शाळेत गेली नाही ती. आता त्याच्यात बायकोला दवाखान्यात जायचं होतं. आता इथून मागं चाललं होतं म्हणजे कुठं पुण्याला दवाखान्यात जायचं होतं, हडपसरला, ससानगर. म्हणजे आता तिचं काय झालेलं आहे, आता बरंच दुखणं वाढलंय बरं का, पण पायापर्यंत इकडं दुखणं आलं तिथं फार असं खाली. ही दुखायला लागलं पाय एक साईडने, मागं तर ही दुखत होतं अख्खं एक साईड दुखत होती. ही शिर चोका बसल्यामुळं कुठं बी तिचं पहिल्यांदा एका साईडला दुखत होतं, आता दोन्ही साईडला बी दुखतंय ना. आता त्याच्यात काय झालेलं आहे, भरपूर दवाखाने केले इथून मागं पाठीमागं, पण दवाखान्याला कटाळू. पैसा पाणी जाऊन जर काहीच फरक नाही म्हणल्यानंतर मग करायचं काय बाबा? हं? आणि मग कटाळली मग दवाखान्यात जायला तुमची पूनमताई. तो दवाखाना कर, तो दवाखाना कर, तो दवाखाना कर, तो दवाखाना कर. मग आपलं पुण्याला जायचं ठरलं होतं. डॉक्टर बरोबर सगळं कॉन्टॅक्ट बी केलं होतं. पण काय झालं की तिथं म्हणजे पुण्याला जायचं म्हणलं ना तर मग आपलं भाड्याने गाडी करावं लागत होती आपल्याला. आणि त्याच्यात तिथं म्हणजे भरपूर गर्दी राहते. आता त्या डॉक्टर म्हणजे रोजचे 70 नंबर घेतोय, त्याच्यात आपला नंबर लागला पाहिजे. ती बी भाड्याने का गाडी करणं का व्हायना, पण इथून आपल्या तिथं नंबर लागला पाहिजे. आणि बरं आता मी म्हणतो आपली अशी काही सोय नाही त्या ठिकाणी की जाऊन आदल्या दिवशी तिथं राहणे, नंबर लावणे. तसं तर आता कसं आहे, बरंच म्हणजे भावा बहिणीचे कमेंट देत, दाजी पूनमताई आमच्याकडे एक दिवस मुक्कामाला राहावा. आणि एका ताईची तर कमेंट बी आलती, ते दवाखाना कुठे आहे मला सांगा, मी चौकशी करीन. पण होतं काय माहिती का, आता आपण दोघांनी तिकडे यायचं, पोरी घरी, हं? मग त्याच्यामुळं सगळं नियोजन बिघडत आहे ना, करायचं काय नेमकं? हं? त्यात दाजी जातोय काम. आता दाजीला आताच कुठंतरी आपलं 2 रुपयाचं आपलं रेग्युलरमध्ये काम साब गावलंय, जातोय कामाला. आणि त्याच्यात जर आपण जर मधीच जर सुट्टी मारायची म्हणलं तर जुळत नाही ना. मग म्हणते ना बाबा याचं काय खरं नाही, 4 दिवस कामाला आला आणि लगेच सुट्टी मारा लागला. आता आपली काय अडचण आहे काय नाही ही काय त्याला कामवाल्याला काय माहिती आहे का काय? नाही ना.
त्याच्यामुळं कसं आहे भावांनो बहिणींनो, नियोजन बदललं. बारामतीला तसाच दवाखाना आहे, तोच दवाखाना आहे. पण काय झालेलं आहे की बाबा शिव जो डॉक्टर आहे, डॉक्टर आता दोन चार ठिकाणी याचं ट्रीटमेंट चालू आहे, म्हणजे लांब लांब आहेत. पुणा आहे, मुंबई आहे, कुठं पटना आहे, लांब लांब आहे. मग आता आपल्याला इतक्या लांब इकडं तिकडं जाणं म्हणजे काय सोयीस्कर वाटत नाही. आता आपल्याला आता एका ताईंनी मी म्हणतो कसं का असताना जाऊ दे, पण तिने कमेंट केली होती की इथं जवळजवळ बारामतीला दवाखाना आहे, तुम्ही बारामतीला दवाखान्यात या इथं म्हणून. आता मग आता आपली तिथं कसं आहे सोय, आता मी ये तिथं योग्यता बारामतीला. आता जरी मी म्हणतो तिथं नंबर जरी नाही लागला तरी मी म्हणतो एक दिवस मुक्कामाला राहिलं तरी काय अडचण नाही, टेन्शन नाही. तिथं मुक्कामाला राहून आपलं म्हणजे नंबर लावता येईल. आता बारामतीला कसं आहे, रोज दवाखाना चालू आहे, त्या डॉक्टर त्या ठिकाणी रोज असतोय, त्याच्यामुळं तिथं काय अडचण नाही. आता एवढ्यातच मी फोन केला होता, म्हणलं कुठशी गेली आता, त्याच्यात इतकी थंडी मारण्याची की बाबा बोलायचंच नाही. ऊन पडलं 8 वाजल्या तरी बाहेर माणसाला निघूशी वाटत नाही, वारण कावदान ती बोलायचंच नाही. मग तरी आता बायको इथून लवकर निघाली होती, तुमची पूनमताई लवकर इथून गेली होती. फोन केला होता तर बारामतीमध्ये पोचली. मग आता काय भावांनो बहिण, जाऊ द्या गेली तर म्हणलं चट येईन. पण आता दाजीला कसं आहे, कामाला गेल्याशिवाय मार्ग नाही, कामाला जायचंय. ही काय आता वरण बनवलंय, बाजरीच्या भाकरी झाल्या, आता 11 वाजलेले आहेत म्हणायचं, अजून तासभरानंतर दाजी कामाला जावं लागणार आहे आपल्याला. आता आज कसं आहे भावांनो बहिण, होईन जरा उशीर मला दाजीला यायला होतो. आता एक दिवस लवकर एक दिवस उशिरा मग घरी येतो. आता पोरी घरी, त्याच्यामुळं आपल्याला काळजी नाही, लवकर सगळं काम आवरून आपल्याला लवकर यावं लागणार आहे कामावर. पण आता मस्त मग आपलं स्वतःचं काम असल्या भाग वेगळा आहे, पण दुसऱ्या जिथं कामाला जायचं म्हणल्यानंतर ज्यावेळेस उरकन त्यावेळेसच घरी यावं लागतंय ना. बरं असू दे, जाऊ दे, आता जेवण करतो भाऊ ना बहीण, या जेवण करायला. उरकायचं आपलं, जायचंय कामाला. बघू वरण कसं काय झालं. आता पिलूनी बनवलंय वरण. एक नंबर भारी झालं. काय करा भावानं बहीण, फोन आलता. आता व्हिडिओ काढता काढताच मग बंद झाला फोन आल्यामुळं. आता कसं आहे, जेवता जेवता उठावं लागलं ना मला दाजीला. या जेवण करायला चाललंय, उरकायचं काम दाजीचं आता पटापट. बघू आता, बायको तर गेली दवाखान्यात.
नंबर तर कसं आहे, 11 वाजल्यात, 11, 11:15 झाले असते. नंबर लागला लवकर तर येईन मला वाटतं माघारी. जर नाही लागला नंबर लवकर तर उद्याच्याला मग नंबर लावून दवाखान्यात. पण फरक पडला तर बरं होईन बा. नाही तर काय आहे माहिती का, आता इथून मागं भरपूर दवाखाने केलेत. काय होतं, शिर चोकअप म्हणलं ना, मग मोठमोठ्या दवाखान्यात डायरेक्ट ऑपरेशन करायला होतं. आणि ते बी ऑपरेशन कसं सक्सेस झालं पाहिजे, नाही तर काय खरं आहे मग. हं? पैसे पाणी जाऊन. त्यात काय झालं भावानं बहिणींनो, टेन्शन आलंय जरा डोक्याला जास्तच. काय आपल्या चोरी झाली वस्तीवर इथं. त्याच्यामुळं आहे ना, कधीच नाही झालं इथं माझ्या. वस्तीवर चोरी झाली इथं वस्तीवर.
लई श्रीमंत वस्ती आहे आपली.
आता नका का नसा ना काय काय जरी नसलं तर त्यांना काय माहिती आहे का इथं आहे का नाही का काय? हं?
काय झालं, दोन ठिकाणी झाली चोरी. एका ठिकाणाहून गाडी नेली. आता एक होतं गरीब घराणं, विनाकारणाच म्हणजे आता चोरटा आल्यावर चार पाच चोरटा आल्यावर नंतर ती काय माख घर उचाकणार ना. हं? आणि ते काय होतं हानमार.
आता काय नसल्यावर कुठनं द्यायचं जर मागितलं तर.
मग काय, तसं काय आपण इथं बाहेर झोपलेलो असतो तिथं. हो, आम्ही असतोय तीन कुत्रे तिथं, तीन बाडाचाच एक आहे, आपलं एक आहे, मागचं एक आहे. त्याच्यामुळे उलच काय कोर्रा आवाज आला की लगेच कुत्री जागी असते तिथं. डबा बांधायचा आहे अजून.
गुफाला कंबळी तो काय भाड्या लोकांच्या जीवावर तू वैतागवाडी.
झालं जेवणच झालं. चल, पाणी दिलं का? चला मग बाबा ना, बाय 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 सगळ्यांना. झालं आता जेवण, आता उरकी तो कामाला जायचं आता.